नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती सोमवार दिनांक 17 मार्च रोजी तिथीनुसार मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली. तळेगाव दाभाडे या मावळ्यांच्या भूमीत काही ठिकाणी तारखेनुसार तर काही ठिकाणी तिथीनुसार राजांची जयंती साजरी करण्यात येते.
तळेगाव स्टेशन येथील सेमको श्री स्वामी समर्थ नगर भागातील जाणता राजा प्रतिष्ठान, विद्याविहार कॉलनीतील श्री गणेश प्रतिष्ठान तसेच आनंदनगर येथील नवचैतन्य उत्सव मंडळ या ठिकाणी माजी उपनगराध्यक्ष उद्योजक गणेश मोहनराव काकडे यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात शिवजयंती उत्सव पार पडला. जाणता राजा प्रतिष्ठान येथे चिखली येथील श्री गणेश व्यायाम मंडळ ब्रह्मसिंह गुरुकुल येथील 12 विद्यार्थ्यांनी लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजी या पारंपरिक मर्दानी खेळांनी उपस्थितांची मने जिंकली. गणेश काकडे यांच्या हस्ते शिवरायांची आरती संपन्न झाली. यावेळी उपस्थित शेकडो शिवभक्तांसाठी छावा या चित्रपटाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच उपस्थित माता भगिनींचा विचार करून कार्यक्रमानंतर सुग्रास अशा भोजनाचे आयोजनही गणेश काकडे यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. याप्रसंगी माजी नगरसेवक रोहित लांगे, उद्योजक शेखर मुरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आवर्जून उपस्थित होते. गणेश काकडे यांच्या अभ्यासपूर्ण भाषणाला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. गणेश काकडे यांनी आपल्या भाषणात स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करताना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागलं होतं. परकीयांशी, मुघलांशी आणि स्थानिक संस्थानिकांशी संघर्ष करताना त्यांना जीवाची बाजी लावावी लागली होती. हे सगळं अनपेक्षित होतं. मात्र महाराजांनी कधीच हार मानली नाही. ते कधीच निराश झाले नाहीत. उलट जिद्द आणि चातुर्य यांच्या जोरावर प्रतिकूल परिस्थितीवर मात केली. त्यांनी आपल्या कालखंडात 110 किल्ल्यांची निर्मिती केली. इथं आपल्याला एक घर बांधताना मुश्किल होते, परंतु राजांचे कार्य महान आहे. ते शूरवीर लढवय्ये होते, थोर विचारवंत होते, उत्तम प्रशासक होते. त्याचप्रमाणे त्यांनी उद्योग व्यवसायाला सुद्धा चालना दिली. दारुगोळा, शस्त्रास्त्र बनविण्याच्या कारखान्यासह पहिला छापखाना सुद्धा राजांनी सुरू केला. आपल्याला आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर प्रत्येकाने एकदा तरी शिवचरित्र वाचावे, असे आवाहन गणेश काकडे यांनी आपल्या भाषणातून केले. श्री गणेश प्रतिष्ठान येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची ढोल ताशाच्या गजरात रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी पारंपरिक वेशात महिलांनी फुगड्या खेळल्या. गणेश काकडे यांच्या हस्ते आरती संपन्न झाल्यानंतर उपस्थित महिलांसाठी भव्य लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. तर नवचैतन्य तरुण मंडळ येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. इथं उपस्थित शिवभक्तांसाठी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते.
तीनही मंडळात महिला व लहान मुलांचा सहभाग लक्षणीय होता. सर्व परिसर छत्रपतींच्या घोषणांनी दणाणला होता. या सर्वच ठिकाणी युवा कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.